तुम्ही जर रामायण घेऊन जात असाल, तुम्ही जर त्या घरातील रक्त जोडण्याचा प्रयत्न करत असाल तर सांगू, त्या घरातील वृद्ध लोक तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु तुम्ही त्या घरातलं रक्त तोडण्याचा प्रयत्न करत असाल ना, तर त्या घरातले वृद्ध लोक तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही. साई महाराज, अहो ज्या ठिकाणी कालचं वर्तमानपत्र जुनं होतंय त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला त्रेतायुगातील रामप्रभूची कथा का सांगता? अहो कालचं वर्तमानपत्र जुनं होतं महाराज. सकाळचा पेपर माणसं दुपारी वाचत नाहीत, दुपारचा संध्याकाळी वाचत नाहीत आणि संध्याकाळचा परत पुन्हा सकाळी वाचत नाही. कालचं वर्तमानपत्र ज्या ठिकाणी जुनं होतंय ते कुठेतरी रद्दीमध्ये टाकून दिल्या जाते, कुठेतरी हॉटेलमध्ये भजे खाण्यासाठी, चिवडा खाण्यासाठी त्याचा वापर केला जातोय. कालचं वर्तमानपत्र ज्या ठिकाणी जुनं होतं महाराज, त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला <coughs> त्रेतायुगातील रामप्रभूची कथा का सांगता? अरे मधामध्ये एक द्वापार युग गेला, आता कलियुग चालू आहे आणि तुम्ही त्रेतायुगातील रामप्रभूची कथा सांगता. कालचं वर्तमानपत्र जुनं होतं. एक पोरगा बस स्टँडवरती बस जवळ paper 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 करत हिंडत होता आणि फिरत असताना बस निघण्याच्या बेतात होती. एका चाप्टर माणसाने आपल्या खिशातून एक रुपया काढला, त्या पेपरवाल्याच्या हातामध्ये दिला. पेपरवाल्याने सुद्धा त्याला पेपर दिला. बस निघून गेली. दुसरा एक पोरगा तिथं उभा होता, तो म्हणला, का रे त्या बसमधल्या माणसाने तुला किती रुपये दिले? त्यावेळेस तो म्हटला, एक रुपया दिला. मूर्ख आहेस लेकाचा म्हटले, दोन रुपयाचा पेपर होता, एक रुपया त्याने तुझ्या हातामध्ये ठेवला, एक रुपयाचं नुकसान झालं ना म्हटले. मूर्ख आहेस, मूर्ख आहेस, एक रुपयाचं नुकसान झालं. त्यावेळेस तो पेपर विकणारा म्हटला, मूर्ख मी नाही, मूर्ख पेपर घेणार आहे. मला माहीत होतं, बऱ्याच चक्कर मी मारल्या तरीसुद्धा त्याने माझ्या हातचा पेपर घेतला नाही. बस निघण्याच्या बेतात असताना त्याने मला ज्यावेळेस बोलवलं त्याच वेळेस मी ओळखलं की याच्या मनामध्ये काहीतरी वाईट आहे. मला माहीत होतं की हा काहीतरी वेगळं करणार आहे, म्हणून त्याने जसा माझ्या हातामध्ये एक रुपयाचा ठोकळा ठेवला तसं माझ्याकडे कालचे काही रद्दीचे पेपर होते, मी खालचा एक पेपर काढला, त्याच्या हातात दिला, निघून गेलं. म्हटलं जिथं कालचं वर्तमानपत्र आज जुनं होतं महाराज, तिथं त्रेतायुगातील रामप्रभूची कथा आजही जुनी का होत नाही? आजही जुनी का होत नाही? या प्रश्नाचं उत्तर आपण पाहणार आहोत. ऐका, रामप्रभूची कथा ही शब्दकथा नाही. रामप्रभूची कथा ही शब्दकथा नाही. रामप्रभूची कथा ही चित्रकथा नाही. महाराज, अहो मग रामप्रभूची कथा आहे काय? रामप्रभूची कथा ही दर्पण कथा आहे. दर्पण, दर्पण माहिती आहे आपल्याला? आरसा.
दर्पण म्हणजे आरसा. शब्द जशाला तसे राहत असतात, चित्र सुद्धा जशाला तसे राहत असतात महाराज. चित्रामध्ये बदल करता येत नाही, शब्दामध्ये सुद्धा बदल करता येत नाही. पण सांगू, बदललेला चेहरा दाखवण्याचं काम आपल्याला आरसा केल्याशिवाय राहत नाही. चेहरा बदललेला आपला चेहरा बदललेला चेहरा दाखवण्याचं काम आपल्याला आरसा करत असतं. आणि म्हणून दर्पण, रामप्रभूची कथा ही दर्पण कथा आहे, दर्पण कथा आहे. सांगू, कोणाच्या घरामध्ये फ्रीज असेल नसेल, कोणाच्या घरामध्ये टी व्ही असेल नसेल, कोणाच्या घरामध्ये वॉशिंग मशीन असेल नसेल, कोणाच्या घरामध्ये गाडी असेल नसेल, <coughs> परंतु या महाराष्ट्रातलंच काय, या भारतातलंच काय, या जगातलं असं एकही घर नसेल की ज्या घरामध्ये आरसा नसेल. प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा आहे. गरीबाच्या घरचा आरसा गरीब आहे, कुठेतरी तो कुडामध्ये कावडाच्या आडी कुडामध्ये खोवलेला आहे, त्याचा त्रिकोणी आहे, कधी चौकोनी आहे, कधी त्याचा पाठीमागचा रंग सुद्धा उडालेला आहे, पाठीमागे हात लावून त्याच्यामध्ये पाहण्याची व्यवस्था आहे. गरीबाच्या घरचा आरसा गरीब आहे, श्रीमंताच्या घरचा आरसा श्रीमंत आहे. त्याच्यासाठी एक स्वतंत्र रूम ठेवल्या जाते. कोणती रूम म्हणतात त्याला? <clears throat> कोणती रूम म्हणतात? आरसा ठेवायला मोठी रूम असते, त्याला काय म्हणतात तुमच्याकडे? ड्रेसिंग रूम म्हणतात ना? ड्रेसिंग ड्रेसिंग साहेब, ड्रेसिंग केव्हा केलं जातं? लागल्यावर ड्रेसिंग करतात ना, मलमपट्टी, ड्रेसिंग. गरीबाच्या घरचा आरसा गरीब आहे, श्रीमंताच्या घरचा आरसा श्रीमंत आहे. परंतु या जगातला असं एकही घर नाही का ज्या घरामध्ये आरसा नाही. प्रत्येक घरामध्ये आरसा आहे. प्रत्येकाने या आरशाची जपवणूक केलेली. का केली हो जपवणूक? प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा आहे, प्रत्येकजण आरशामध्ये पाहतो, प्रत्येकाच्या घरामध्ये आरसा आहे. सांगू, आरशाचे दोन गुण अत्यंत महत्त्वाचे आहेत, म्हणून प्रत्येकाने या आरशाची जपवणूक केली. आरशाचा एक गुण मी सांगणार आहे, आरशाचा दुसरा गुण तुम्ही सांगायचा आहे. आरशाचा पहिला गुण आहे की आरसा आपल्याला आपला चेहरा दाखवतो, हा आरशाचा पहिला गुण आहे. आणि आरशाचा दुसरा गुण कोणता आहे? हा दुसरा गुण कोणता आहे पांडुरंग महाराज?
जसा आहे तसा.
हा, वा, आरसा कधी खोटं बोलत नाही.
क्या बात.
याचाच अर्थ आहे आरशाचा पहिला गुण आहे आरसा आपल्याला आपला चेहरा दाखवतो, आणि आरशाचा दुसरा गुण आहे तो जसा आहे तसा दाखवतो, जसा आहे तसा दाखवतो. आणि म्हणून कधी कधी माणसाला त्या आरशाचा राग सुद्धा येतो ना, जसा आहे तसं दाखवणाऱ्या माणसाचा माणसाला बऱ्याच वेळा राग येतो. म्हणून म्हाताऱ्या माणसाला तर त्या आरशाचा जास्तच राग येतो, म्हाताऱ्या माणसाला जास्तच राग येतो. जुन्या काळामध्ये त्या रेगडीवर सामान विकायला येत होतं महाराज, आता येतं का नाही काय माहिती. खेडेगावामध्ये ते ते आता ते रिक्षामध्ये येतं सामान विकायला. बऱ्याच गोष्टी असतात त्याच्याकडे, आरसा असतो, घरातल्या वस्तू असतात त्याच्याकडे विकायला. एक पंच्याऐंशी वर्षाची आजीबाई त्याच्याकडे गेली आणि तिने तो आरसा पाहिला आणि त्या रेगडीवाल्याला विचारलं, का रे म्हटले किती रुपयाला आरसा दिला हा, किती रुपयाला आरसा दिला? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, म्हटले आजीबाई वीस रुपयाचा आरसा आहे हा, वीस रुपयाचा आरसा आहे. त्यावेळेस त्या आजीबाईने त्या आरशामध्ये पाहिलं. आजीबाई म्हटले, अरे आमच्या लहानपणी हाच आरसा एक आण्याला भेटायचा आणि याच्यात चेहरासुद्धा चांगला दिसायचा. वीस रुपये घेतो ना आरसा चांगला, चेहरासुद्धा चांगला दिसत नाही, चेहरासुद्धा चांगला दिसत नाही. त्यावेळेस त्याने विचारलं, आजीबाई तुम्ही कधी आरसा घेतला होता? त्यावेळेस तिने सांगितलं, माझ्या लहानपणी. आता हिच्या लहानपणी चेहरा चांगलाच दिसणार ना, पंच्याऐंशी वर्षाची झाल्यावर कसा चेहरा दिसेल? आता तो आरशाचा दोष आहे का आजीचा दोष आहे? एक जण आपल्या सौभाग्यवतीला म्हटला, साहेब काय करू म्हटले, रोज घराच्या बाहेर जातो, माझं कामच होत नाही, कोणाचा चेहरा पाहतो काय माहिती, रोज घराच्या बाहेर जातो, माझं कामच होत नाही, कोणाचा चेहरा पाहतो काही माहीत नाही. त्यावेळेस त्याच्या सौभाग्यवतीने सांगितलं, म्हणून मी तुम्हाला सांगत होते घराच्या बाहेर जात असताना आरशात पाहू नका. हा याचा चेहरा पाहून जात होता ना सारखा. आरसा हा अत्यंत महत्वाचा आहे. आरसा आपल्याला आपला चेहरा दाखवतो. सांगू, माऊली ज्ञानोबाराय सुद्धा आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये आरशाला अनेक ठिकाणी स्थान देतात. जे जगद्गुरु तुकोबाराय कधीच कोणाचं नाव घेत नाहीत ना, ते जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा आपल्या गाथ्यामध्ये त्या आरशाला स्थान देतात आणि काय म्हणतात?
झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग,
दर्पणाचे अंग झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग,
ज्याचा त्यासी दावी रंग, ज्याचा त्यासी दावी रंग, झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग,
झाले दर्पणाचे अंग, झाले दर्पणाचे अंग,
झाले दर्पणाचे अंग,
झाले दर्पणाचे अंग, ज्याचा त्यासी दावी रंग. जसं आहे तसं दाखवण्याचं काम आरसा करत असतो. आणि म्हणून आपला चेहरा पाहण्यासाठी जसा आरसा पाहणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, तसं आपलं जीवन पाहण्यासाठी रामकथारूपी आरसा पाहणं ही गोष्ट सुद्धा अत्यंत महत्त्वाची आहे. रामकथारूपी आरसा पाहिल्याशिवाय आपलं आपल्याला जीवन दिसणारच नाही. आणि म्हणून म्हणतात, मुखडा देखले प्राणी जरा दर्पण में, मुखड़ा देख ले प्राणी जरा दर्पण में, देख ले कितना पुण्य है कितना पाप तेरे जीवन में, देख ले दर्पण में मुखड़ा देख ले प्राणी जरा दर्पण में. आरशामध्ये चेहरा पाहणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. रामकथा हा दर्पण ग्रंथ आहे. आपलं जीवन पाहण्यासाठी रामकथा ऐकणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. सांगू, गंगा जशी जुनी होत नाही ना, गंगा कधीच जुनी होत नसते महाराज. गंगा ही सदीपासून नित्य नूतन आहे, गंगा ही कधी जुनी होत नाही. त्याच पद्धतीने माझी रामकथा ही सुद्धा कधी जुनी होत नाही. रामकथारूपी गंगा सुद्धा ही कधी जुनी होत नाही. आणि म्हणून रामप्रभूची कथा ही जरी त्रेतायुगातली असली तरी सुद्धा ही कधी जुनी न होणारी कथा आहे. आणि रामप्रभूची कथा ही दर्पण कथा आहे. आपला चेहरा पाहण्यासाठी जसा आरसा पाहणं महत्त्वाचं आहे, तसं आपलं जीवन पाहण्यासाठी रामकथारूपी आरसा पाहणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. दुसरा प्रश्न झाला. तिसरा प्रश्न असा आहे की महाराज, ही रामप्रभूजीची कथा आहे ना महाराज, रामप्रभूची कथा ही मंदिरातील किंवा मंडपातील देवतेची कथाच नाही. लक्ष देऊन ऐका बरं का. रामप्रभूची कथा ही मंदिरातील किंवा मंडपातील देवतेची कथाच नाही. महाराज, मग ही रामकथा आहे काय? सांगू, रामकथा ही मंदिरातील किंवा मंडपातील देवतेची कथा नाही, तर रामकथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. आणि आपल्याही घराचं मंदिर बनावं असं ज्याला वाटत असेल त्याने माझ्या रामप्रभूच्या कथेचा विचार करणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची, अत्यंत महत्त्वाची. रामप्रभूची कथा प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. आपल्याही घराचं मंदिर झालं पाहिजे ना महाराज, आपलं घराचं मंदिर झालं पाहिजे. तुम्ही म्हणाल महाराज, जर प्रत्येक घराला मंदिर बनवणारी ही कथा आहे तर मग ही कथा ऐकण्यासाठी या मंडपामध्ये किंवा मंदिरामध्ये काय यावं लागतं? ज्यावेळेस एखाद्या म्हाताऱ्या वृद्ध माणसाला आपण घरामधून काढून देतो ना, त्यावेळेस तो जसा एखाद्या मंदिराचा किंवा मंडपाचा आश्रय शोधतो, ज्या ठिकाणी सप्ताह असेल त्या ठिकाणी तो जातो ना, तसा आपण या रामायणाच्या पोथीला आपल्या घरातून बाहेर काढलं आणि रामायणाच्या पोथीला रामायणाच्या पोथीच्या जागेवर आपण महाभारताची पोथी ठेवली. म्हणून हे रामायण ऐकण्यासाठी आपल्याला या मंडपामध्ये यावं लागलं. हे रामायण ऐकायला मंडपात यावं लागलं, कारण की एका म्यानात दोन तलवारी कधी राहत नसतात. ज्या ठिकाणी रामायण आहे त्या ठिकाणी महाभारत कधी राहत नाही आणि ज्या ठिकाणी महाभारत आहे त्या ठिकाणी रामायण कधी राहत नसतं. म्हणून आपण आपल्या घरातून रामायणाच्या पोथीला बाहेर काढून दिलं आणि महाभारताची पोथी आपल्या घरामध्ये ठेवली. म्हणून ही रामरूप रामायणरूपी कथा ऐकण्यासाठी आपल्याला मंडपामध्ये यावं लागलं. <clears throat> काय झालं, एका मुलीला पाहुणे पाहण्यासाठी आले. तुमच्याकडे येतात ना कधी, लग्न झाल्यावर का आधी?
हा, आता पाहण्याचा कार्यक्रमच शिल्लक राहिला नाही महाराज. <laughs> जुन्या काळात होता तो पाहण्याचा कार्यक्रम. मुलीला पाहुणे पाहायला आले आणि पाहुणे पाहायला आल्याच्या नंतर बैठकीमध्ये असे सगळे बसले होते, मुलगी समोर बसली होती. एक पाहुण्याने प्रश्न विचारायला सुरुवात केली, बाई तुझं नाव काय? तिने नाव सांगितलं. वडिलाचं नाव काय? वडिलाचं नाव सांगितलं. आडनाव सांगितलं. मामाचं नाव सांगितलं, मामाचं गाव सांगितलं. शिक्षण किती झालं तेही विचारलं, शिक्षणही सांगितलं. आणि सर्व झाल्याच्या नंतर आमच्या राम महाराजांसारखे एक पारमार्थिक पाहुणे होते. त्या पारमार्थिक पाहुण्याने विचारलं, बाई तू रामायणातलं का परमार्थातलं काय करते? परमार्थातलं काय करते म्हटल्याच्या नंतर तिने सांगितलं, म्हटले महाराज अहो मी रामायण करते म्हटले. सकाळी रामायण, दुपारी रामायण, संध्याकाळी रामायण, रामायणाचा पाठ करते म्हटले, नित्य रामायण करते, नित्य रामायणाचा पाठ करते. त्यावेळेस महाराजांनी विचारलं, बाई तू आता रामायण करते, परंतु लग्न झाल्यावर तू काय करणार? ती म्हटली महाभारत.
सांगते तुम्हासी वेगळे निघाना, सांगते तुम्हासी वेगळे निघाना,
वेगळे निघाना,
सांगते तुम्हासी
वेगळे निघाना, सांगते
सांगते तुम्हासी
वेगळे निघाना.
वेगळे निघोनी संसार बघाना, वेगळे निघोनी संसार बघाना, सांगते तुम्हासी वेगळे निघाना, सांगते तुम्हासी वेगळे निघाना.
हो सांगते तुम्हासी वेगळे निगान, सांगते तुम्हासी वेगळे निगान.
सांगते तुम्हासी वेगळे निघाना आणि वेगळे निघोनी संसार बंधना. हे महाराज, हे रामायणातलं नाही, हे महाभारतातलं. रामायणातलं नाही, महाभारतातलं. रामायण जोडायला शिकवतं, महाभारत तोडायला शिकवतं. रामायण जोडणारा ग्रंथ आहे, महाभारत हा तोडणारा आहे. ऐका, माझ्यासमोर अनेक मुली बसलेल्या आहेत की ज्यांचा आता विवाह होणार आहे. या गावातून तुम्ही जात असताना तुमच्यासोबत महाभारत घेऊन जायचं नाही, रामायण घेऊन जायचं. तुम्ही जर रामायण घेऊन त्या घरामध्ये जात असाल, कारण तुमच्यावरची दोनही घराची जबाबदारी, दोनही कुळाचा उद्धार करण्याची ताकद तुमच्यामध्ये. तुम्ही जर रामायण घेऊन जात असाल, तुम्ही जर त्या घरातील रक्त जोडण्याचा प्रयत्न करत असाल, तर सांगू त्या घरातील वृद्ध लोक तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. परंतु तुम्ही त्या घरातलं रक्त तोडण्याचा प्रयत्न करत असाल ना, तर त्या घरातले वृद्ध लोक तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाही.
त्या घरातील वृद्ध लोकाचा आशीर्वाद मिळावा असं जर वाटत असेल ना, तर तुम्ही रक्त तोडण्याचा प्रयत्न करू नका, रक्त जोडण्याचा प्रयत्न करा. नक्कीच त्या घरातील वृद्ध लोक तुम्हाला आशीर्वाद देतील. परंतु तुम्ही रक्त तोडण्याचा प्रयत्न करत असाल ना, तर नक्कीच ते तुम्हाला शाप दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून रामप्रभूची कथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे, प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. आणि म्हणून या कथेचा विचार आपल्या जीवनामध्ये होणं ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. रामरूप रामा रामकथा ही मंदिरातील किंवा मंडपातील देवतेची कथा नाही, तर रामकथा ही प्रत्येक घराला मंदिर बनवणारी कथा आहे. आणि म्हणून या कथेचा विचार आपण पुढचे पाच दिवस सात दिवस करणार आहोत.